ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. बार्शीवरून महाराज गोदातीरी आले. तर तिथे देवांनी दृष्टांत देऊन सांगितले, आजपासून चौथ्या दिवशी मी तुम्हाला दोघांना नेणार. तर महाराज म्हणाले, मी संन्यास घेणार आहे, त्यामुळे मला नेऊ नका. तर देव म्हणाले, ठीक आहे, मग मंडळींना घेऊन जातो. अचानक अन्नपूर्णा मातेला ताप आला. महामारीचा उपद्रव झाला. त्या काळात महाराजांनी त्यांची खूप सेवा केली. वैशाख वद्य चतुर्दशी, शुक्रवार, अठराशे त्र्याण्णव, वसंत ऋतू. मातेची प्राणज्योत क्षणात शांत झाली. योगिनी अन्नपूर्णा मातेच्या जन्माचे सोने झाले. महाराजांना आता काहीही पाश उरला नव्हता. तिथून ते गोदातीरी गंगाखेड गावी आले. सूतक चालू असताना सहाव्या दिवशी स्वप्नात एक विधवा स्त्री आली. ती रक्तवस्त्र नेसली होती. ती महाराजांना स्पर्श करू लागली. तर महाराज म्हणाले, आम्हाला शिवू नकोस. तर ती म्हणाली, आता मी सोडणार नाही, तुला घेऊनच जाणार. तेव्हा महाराजांच्या लक्षात आले, आपले मरण आले आहे, पण संन्यास घ्यायचा राहिला होता. संन्यास न घेताच मरण येणार हे पाहून महाराज देवावर खूप रागावले. म्हणाले, मला संन्यास घ्यायचा होता, तू मला तीनदा अडवलं. हा तुझ्या धवल कीर्तीला कलंक आहे. मौनी स्वामी तुला लबाड म्हणतात तेच खरं आहे. पण देवा लक्षात ठेव, मी संन्यास घेतल्याशिवाय देह सोडणार नाही. बुवांचा लोककल्याणाचा हा हट्ट पाहून देव खुश झाले. देवाने त्यांचा हट्ट पुरवला. महाराजांचा अपमृत्यू टळला. विधवाबाईने जिथे स्पर्श केला होता तिथे गजकर्णाचा एक चट्टा फक्त उमटला. अन्नपूर्णा मातेला तेरा दिवस झाले. त्यांचे विधी करून चौदाव्या दिवशी महाराजांनी संन्यास दीक्षा घेतली. परमहंसादी संन्यास ग्रहण करिष्ये म्हणून संकल्प केला. गणेश पूजन, पुण्याहवचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, केशवपन, अवहनीय अग्नी प्रज्वलित करून हवन केले. रात्री कृष्णाजिनावर जागरण केले. स्वप्नात अर्धजागृतीत गोविंदस्वामींनी प्रणवाचा उच्चार शिकवून माधुकरी भिक्षान्न दिले. मठाची भिक्षा वर्ज्य करायला सांगितली. खरं तर दत्त भगवंतांनीच गोविंद स्वामींच्या रूपाने महाराजांना संन्यास दीक्षा दिली होती. विधीपूर्वक ऐहिकाचा त्याग करून परमेश्वराची प्रार्थना केली. महावाक्याचा बोध कोणा संन्याशाच्या मुखातून घडावा असा विचार आला तर गोदातटावर एक तरुण दिव्य तेज असलेला संन्यासी भेटला. महाराजांनी त्याला साष्टांग नमस्कार करून महावाक्याचा बोध करावा अशी विनंती केली. तेव्हा त्यांनी तत्वमसी ते ब्रह्म तूच आहेस असा बोध केला. तो ऐकून महाराजांच्या शरीराला कंप सुटला. गात्रे शिथिल झाली. सर्व बंध तुटून अतिशय सूक्ष्म कण झाल्याचा अनुभव आला. एका दिव्य प्रकाशाने सर्व विश्व व्यापून गेले. अस्तित्व त्या प्रकाशाचाच एक भाग झाले. त्याचे वेगळेपण संपून गेले. दशदिशा लोपल्या. माझ्याशिवाय दुसरं काहीही नाही, केवळ मीच सगळीकडे भरून आहे असे जाणवले. थोड्या वेळाने शुद्धीवर आले. त्या संन्याशाला साष्टांग नमस्कार केला. त्याच रात्री स्वप्नात देवांनी वासुदेवानंद सरस्वती हे नाव दिले. ब्राह्मणांच्या आग्रहाखातर मठात भिक्षा घेतली तर अतिसार सुरू झाला. दत्त महाराजांची क्षमा मागितली तेव्हा आराम पडला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.